एक अनोखं मॅरेथॉन आज चिपळूणकरांना पाहायला मिळालं आहे. काय नेमका हेतू आहे?
अ, चिपळूण शहरामध्ये आत्तापर्यंत कोणती मॅरेथॉन स्पर्धा झालेली नव्हती. तर दोनशे पासष्ट विधानसभा मतदारसंघामार्फत काहीतरी स्वीप ॲक्टिव्हिटी करायची होती. अ, त्याचवेळी अ, चिपळूण रनर्स मॅरेथॉन ग्रुपने मॅरेथॉन स्पर्धा आयोजनाचा प्रस्ताव आमच्याकडे अ, ठेवला. त्यानिमित्तानं आपण मतदान जागृती, मतदारांची जागृती करण्याच्या अ, उद्देशाने ही मॅरेथॉन स्पर्धा रन फॉर वोटर अवेअरनेस या टॅगलाईनच्या खाली आयोजित केली की जेणेकरून अ, या वर्षामध्ये विधानसभा आणि लोकसभा ज्या होणार आहेत त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आणि त्यासोबत एक आ- आरोग्याचा अ, च्या दृष्टीने ही मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली. या स्पर्धेसाठी चिपळूण शहरातील अनेक डॉक्टर, त्याचबरोबर प्रशासनाच्या वतीनं आम- अ, प्रांत कार्यालय असेल, तहसील कार्यालय, अ, उप- वेगळे पोलीस अधिकारी कार्यालय, नगरपालिका यांनी एक मोलाचा वाटा याच्यामध्ये उचलला आणि ही एक स्पर्धा अ, यशस्वी होईल का नाही याबाबत आमच्या मनात जी शंका होती ती चिपळूणच्या अ, या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहरातील नागरिकांनी खोडून काढली आणि जवळजवळ तीनशे लोकांनी या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे स्प- सहभाग नोंदवला आणि स्पर्धा एक यशस्वीरित्या पार पडली.